सर्व महामानवांना माझा वंदन करून संकेत बाजूला ठेवतो व सर्व आदरणीय व्यासपीठ, एवढंच मी सर्वांचा माझा नमस्कार. मित्रो, कार्यक्रमास खूप उशीर झालेला आहे. गरमी व्हायला लागली आपल्याला, घाम यायला लागलाय, दस्त्या अशा फिरवायला लागलेत लोक. फक्त विचार करा, आपला लोहार बंधू उन्हातानामध्ये भात असं करत करत त्या विस्तवासमोर काम करत असतो, तेव्हा त्याला किती चटके लागत असतील. आणि असे काम करणारे आपले ओबीसीचे लोक, त्यांना सोडून देऊन ओबीसी मध्ये यांना आरक्षण पाहिजे, या लोकांना पाहिजे, ज्यांचं कधीही या अशा कामाशी संबंध आलेला नाही. ओबीसी समाज हा शेतीसोबतच दिवसरात्र गुरंढोरं, शेळ्या मेंढ्या हे असे काही व्यवसाय करून आपली उपजीविका करत असताना सुद्धा लोकांना त्यांच्यावर अजून किती अत्याचार करावा वाटतात. यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, ते पण आणखी कितीतरी जास्त पाहिजे, EWS मध्ये पाहिजे, इकडूनही पाहिजे. आणि हे सगळे लाड पुरवण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे मंत्रिमंडळ पूर्ण त्यांच्या पायाशी येऊन लोटांगण घालतं. किती दुर्दैवी, किती सहनशीलता आहे आमच्यामध्ये. आम्ही सर्वांनी अगोदर मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ह्याला सपोर्ट केला आम्ही, पण नंतर नंतर ते आमच्या चांगलं येऊ लागलं आणि त्या माध्यमातून प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, वाघमारे सर यांनी जो उठाव लढा उभा केला, त्याला आम्ही कंधार तालुक्यातून, लोहा कंधार मतदारसंघातून आम्ही त्यांच्या पाठीमागे प्रबळपणे उभे आहोत. आणि आम्ही 4 जूनला जेव्हा लोकसभेचे निकाल लागले त्या दिवसापासून आम्ही आतापर्यंत असे 10 मेळावे घेतलेत. आमचा समाज आम्ही एकत्र केला. यानंतर आम्ही हाके सरांना आणि वाघमारे सरांना याच्या पुढे आमच्या या मतदारसंघाचा ओबीसी आमदाराचा सत्कार करण्यासाठीच आम्ही इथं बोलवणार आहोत. हे आज मी आपल्या वतीनं वचन देतो त्यांना मी. सर, आम्ही खरोखर आता जागरूकता काय असते, आतापर्यंत आम्हाला जागरूकता हे माहीतच नव्हतं. ओबीसी समाजाची जी त्यांची सहनशीलता होती, आतापर्यंत या समाजाने आमची सहनशीलताच बघितलेली आहे. आता यापुढं आम्ही किती आक्रमक होऊ शकतो हे याचं या विधानसभेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहेत. आणि हे वेळ वाढत चाललेली आहे, आपल्याला वाघमारे सरांनी लक्ष्मण हाके सरांचं भाषण ऐकायचं आहे, म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.